आजचा आज तुमचा वाढदिवस, आजच्या वाढदिन तुमच्या काय भावना आहेत?
आज माझा वाढदिवस, आज वाढदिवसानिमित्त मी 11 शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये रक्तदान असेल, आरोग्य फुलबॉडी चेकअप असेल, तसंच मोफत चष्मे वाटप असेल, मोतीबिंदू ऑपरेशन असेल, आधार कार्ड असेल, <clears throat> तसेच सुकन्या योजना असेल. शेतकऱ्यांसाठी यावर्षी मी नवीन काहीतरी करायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे ह्यावर्षी शेतकऱ्यांना जे सरकारतर्फे 60 ते 70% अनुदान जे आहे त्या अनुदानाचा आपण लाभ करून देणार आहोत. तसेच महिलांसाठी आपण वजन कमी करणे, वजन वाढवणे हे पण शिबिराचं आपण ह्या वर्षी नवीन आपण आयोजन केलेलं आहे.
या पुढील गावात जर
तसेच आयुष्यमान भारत कार्ड अशा भरपूर काही योजनेचा आज आपण सर्वांना मोफत LIC असेल, मेडिक्लेम असेल, सर्व कार्यक्रमामध्ये सगळ्या समस्त ग्रामस्थ तसंच पंचायत समिती गणामधील आवळवाडी असेल, केसनंद असेल, बकुरी असेल, पेरणे असेल, हे सर्व ग्रामस्थांना मी सर्वांना पहिलं आव्हान केलं होतं की माझ्या कार्यक्रमाला येऊन सर्वांनी माझ्या येऊन आशीर्वादरूपी मला पाठीशी राहावं, तसंच मला मला तुमचा आशीर्वाद मिळावा अशा योजना मी ठेवलेल्या आहेत. तर सर्व ग्रामस्थ तसेच मतदार सर्व समस्त ग्रामस्थ कार्यक्रमासाठी आलेले आहेत.
या पुढील
तसं मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो.
काळामध्ये एक गावचा सरपंच म्हणून संधी मिळाली तर गावासाठी काय विजन तुमचं?
आज मी गेले एक 5 ते 10 वर्ष आलं लोकांची सेवा करत आलेलो आहे. मला याचा कुठेतरी फायदा होईल किंवा मला काहीतरी स्वार्थ साधून मी हे काम करत नाही आहे. लोकांना असं वाटतं की श्रीकांत पाटोळे कुठेतरी एक राजकारण म्हणून या गोष्टी करत असते. राजकारण हा पार्ट वेगळा आहे. पहिलं मला जनतेची सेवा करायची. आज जे मी व्यवसाय करत आलो आहे आणि ह्या व्यवसायासाठी मी जे काही सगळ्या गोष्टी करत आलो आहे, या व्यवसायासाठी मी शून्यातून एक विश्वनिर्माण केलं आणि मी सर्वसामान्य केसनंद गावातून गरीब कुटुंबातून मी जन्माला आलेला मुलगा आहे. त्यामुळं प्रत्येक गरिबाची मला जाणीव आहे की लोक म्हणजे ज्यावेळेस खायचे आला असतात त्यावेळेस काय परिस्थिती असते, त्याच्यातून मी गेलेलो आहे. त्याच्यामुळे मला प्रत्येक समाजाची आणि गरीब लोकांची जाणीव आहे की लोकांना कष्ट करून आणि दिवसाची रात्र करून कसं जगावं लागतं. त्याच्यासाठी मी प्रत्येक वेळेस समाजासाठी, गरीब लोकांसाठी कार्यक्रम ठेवत आलेलो आहे. याच्यामध्ये कुठला फायदा किंवा स्वार्थ ह्या गोष्टी माझ्या मनामध्ये नाही आहे. पण येणाऱ्या काळामध्ये मी 100% अजून काही आता बोलले पाटेकर साहेब की येणाऱ्या काळात सरपंच झालो तर मी काय करेल, प्रत्येक नागरिकाला ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या 100% मी पूर्ण करील. त्याचप्रमाणे गावचा रोडचा प्रॉब्लेम असेल, तसेच रेशनिंगचा प्रॉब्लेम असेल, रेशनिंगचा बऱ्यापैकी 70 ते 80% आपल्या केसनंद गावातला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अजितदादा असतील, दिलीप नाना वालेकर असतील, शिरूर हवेलीचे कार्यक्रम सम्राट आमदार माऊली आबा असतील, यांच्या पाठपुराव्याखाली मी केसनंद गावामध्ये एक भव्य असं शासन आपली दरबार असा एक मोठा भव्य दिव्य कार्यक्रम मी भविष्यकाळामध्ये ठेवणार आहे की जेणेकरून लोकांना उत्पन्नाचा दाखला असेल, जातीचा दाखला असेल, डोमेसाईल असेल, तसेच तुम्हाला ज्या तलाट्यामध्ये आपल्या तहसीलमध्ये जे काय काय कामं असतात ते सर्व कामं आपण इथं रेशनिंगच्या संदर्भात जेवढी कामं असतील, काही लोकांचे माझ्याजवळच्या मित्रपरिवारचे तसेच माझ्याजवळच्या ग्रामस्थांचे आहे ना रेशनिंग चालू करायचे राहिले आहेत. तर भविष्य काळामध्ये जे 20% काम राहिलेलं आहे, मी येणाऱ्या काळामध्ये 100% ते काम मार्गी लावून देईन.
एक नंबर, मस्त, चला छान.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.